नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी हर्ष त्रेहान, हरियाणा, अंबाला येथे राहतो. मला श्री परमज्योतींचे आशीर्वाद मिळाले आहेत. मी एक अशी व्यक्ती होतो जिचा कुठल्याही परिवारात फक्त उपद्रव होता. मी कोणाचंही ऐकायला तयार नव्हतो. आयुष्यात सर्व आशा संपुष्टात आली होती. मी उद्विग्न व हताश झालो होतो व अपराधाच्या जबरदस्त भावनेने त्रस्त झालो होतो. पण 74,000 मुक्तिमोक्षा क्लास व प्रक्रियानंतर आयुष्य बदलले. ह्या प्रक्रियांनी माझ्यात खूप आंतरिक शांतता आणली. आत्मनिरीक्षण करण्यासाठी व दुसऱ्यांच्या भावनांविषयी संवेदनशील होण्यासाठी त्यांनी मला खूप मदत केली. आता काही सिद्ध करण्याची किंवा वाद घालण्याची गरज वाटत नाही. जे काही समोर येते त्यासोबत मी प्रवाहित होत आहे. आंतरिक संघर्ष व भांडणे नाहीत. माझे माझ्या पत्नीशी भयानक नाते होते, जे आता प्रेममय, परस्परांविषयी आदर व मैत्री भावनेने भरलेले आहे. श्री परमज्योतींची खूप शक्तिशाली उपस्थिती मला जाणवते. आता ऐश्वर्य किंवा आनंदाची कमतरता नाही. परिवार म्हणून आम्ही युद्ध ते शांती असे परिवर्तित झालो आहोत. कोटी कोटी धन्यवाद श्री परमज्योती.